विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
वारी म्हणजे काही सगळा आनंद सोहळा आहे. परपंच काही आठवत नाही, काय नाही. आलेला दिवस कसा जातो हे कळत नाही. ऊन वारा पाऊस जाणवत नाही. जसं जेवण साधं जरी असलं तरी चांगलं आनंदाने माणूस खात आहे. म्हणजे दुःख या गोष्टी वारीत कुठलंच नाही. सगळं सगळ्या गोष्टी समाधानाच्या आनंदानं सगळ्या पार पाडतात.
कसं वाटतं बरं एकवीस दिवस बाहेर, घराच्या बाहेर राहतो आपण, परपंचापासून दूर राहतो.
एकवीस आनंद वाटतो, स- आनंद वाटतो. हो, घरी रोज अ, पुरणपोळी खाण्यापेक्षा इथं पिठलं भाकरी आनंदाची चांगली छान वाटते.
हम्म.
हम्म.
आता तुमची अ, वारी कितवी म्हटलं तुम्ही?
माझी वारी चोवीसवी, दोन म्हणजे दोन तर पूर्ण झाले म्हणायचे माझे.
अच्छा, दोन वाऱ्या पूर्ण.
आणि आमचे क्रमांक दोनशे चौतीस क्रमांकाची दिंडी ही आम्ही दिंडी चालू केली ती, आता ह्याला तेवीस वर्ष चालू आहे.
काय व- दिंडीचं वैशिष्ट्य काय आहे नेमकं?
आणि वैशिष्ट्य म्हणजे आमच्या दिंडीचं जर वैयक्तिक म्हणलं तर दिंडी चालू झाल्या झाल्यापासून आज तेवीस वर्षापर्यंत आमची वाहनं पहिले तीच आहेत, येणारे भाविक तीच आहेत, अन्नदाते तीच आहेत. म्हणजे सगळं जुन्या पद्धतीवर आमचं सगळं चालू आहे.
अच्छा,
त्याच्यात त्याचा मोठा आनंद आहे आम्हाला. म्हणजे जे जे सुरुवातीला जे लोक आम्हाला जॉईन झालेले आहेत ते आज तागायत आहेत.
किती रे- नेमके वारकरी असतात दरवर्षी?
वारकरी तीनशे तीनशेच्या पुढं चारशे साडेचारशे, म्हणजे टीम वेगवेगळ्या असतात. पालं ठोकणारे वेगळे, वाहनवाले वेगळे, आचारी वेगळे, चालणारे वेगळे, नियोजन वे करणारे वेगळे, असे भरपूर म्हणजे चारशे साडेचारशेपर्यंत असतात.
तुम्ही कधीपासून करताय वारी?
गेले वीस वर्ष झालेले आहे वारेकर.
काय वाटतं विठुराय, काय आहे तुमच्यासाठी विठोबा?
काय आहे म्हणजे आनंदच आहे. नाही आनंदाशी जोडा, सांगती गोष्टी लागती गोडा, आला आपुल्या करा तुका म्हणे विडा भक्तीच्या. याच्यासारखा आनंद जगामध्ये कुठेही मिळणार नाही. म्हणजे वारी एक कुटुंब आहे आणि कुटुंब प्रमुख जसा कुटुंबाची व्यवस्था करतो तसा ज्ञानोबाराय एक कुटुंब प्रमुख आहेत आणि हे सगळी ज्ञानोबाराची लेकरं आहे, त्यांच्या कुशीमध्ये सर्व चालतात. आई जशी लेकरांना लेकरं क जर आगाव जर असेल, लेकरो जर अ, चार प्रकारचे जर लेकरं असेल तर आईला सारखेच असतात. तसे माऊलीला ज्ञा- ज्ञानोबारायला ही माऊली पदवी आहे. माऊली म्हटलं की आई, जगाची आई आहे ती.
आपली माता वेगळी आणि जगन माता वेगळी. त्याच्यापैकी ज्ञानोबाराय एक माऊली, माऊली हे नात्याने समजलेले आहे. कारण का अ, स्त्री स्त्रीलिंगी असताना सुद्धा स्त्रीलिंगी या यांचं संगोपन करणारे, म्हणजेच स्त्रीलिंगी अस पुरुष असताना सुद्धा त्यांना मातेची किंवा माऊलीची उपमा किंवा आईची उपमा दिलेली आहे.
काय नाव तुझं?
उपासना अंगद उमरे.
काय करतेस तू?
मी आता कीर्तन शिकते अजून तरी.
बरं आहे तुझं खेळायचं वगैरे बाई, तू वारी करतीये, हा कसं वाटतं तुला?
एकदम छान.
अच्छा, आता हे सगळे तुझ्या वयाने मोठे आहे तुझ्यापेक्षा, तू लहान आहे, आता यांच्याशी तुझं जुळतं का?
हा.
हम्म? काय करते वारीमध्ये असताना?
काही नाही, गवळणी अभंग म्हणते, पावल्या खेळते.
एखादी गवळण म्हणून दाखव बरं.
हे राधे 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 ग, हे राधे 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 ग, तुला पुसतो घोंगडीवाला, घोंगडीवाला ग, राधे कांबडीवाला ग, घोंगडी कांबडीवाला राधे, तुला पुसतो घोंगडीवाला. हे राधे अग राधे ग, तुला पुसतो घोंगडीवाला. ए राधे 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 ग, तुला पुसत घोंगडीवाला. ए राधे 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 ग, तुला पुसत घोंगडीवाला. जनी म्हणे ग विठू आला ग, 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 गळा वैजयंती माळा राधे, तुला पुसत घोंगडीवाला. हे राधे आग राधे ग, तुला पुसत घोंगडीवाला. ए राधे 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 ग, तुला पुसत घोंगडीवाला.